इतक्या कठीण प्रसंगातून हा तालुका या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर आज आशेचं पहिलं किरण येत असताना जर तुम्ही ते अडवण्यासाठी कोर्टात जात असाल, झालेल्या कराराला कराराला आणि अथर्व पार्टीला अडवण्याच्या दृष्टीनं हे जे काय चाललंय हे या तालुक्याच्या हिताचं नाही. आणि आज आपल्याकडून अपेक्षित होतं की एक उमेदवार म्हणून ज्या चंदगड तालुक्यानं तुम्हाला कायमस्वरूपी इतकं भरघोस मतांनी मताधिक्य दिलं, पाठिंबा दिला, त्या चंदगड तालुक्याबाबतीत एकदा तरी तुम्ही तळमळीनं तुम्हाला या प्रश्नावर बोलणं गरजेचं होतं.
गेल्या सत्तर वर्षाचं आपल्या देशाचं वातावरण आणि गेल्या पाच वर्षाचं आपल्या देशाचं वातावरण यामध्ये जो बदल झालेला आहे तो अत्यंत वेगळा बदल आहे. तुम्ही जर बघितला, गेल्या पाच वर्षामध्ये भाजप सरकारनं आणि त्यांच्या मित्र पक्षांनी जो जो निर्णय दिल्लीमध्ये घेतलेला आहे त्या निर्णयाचे जे पडसाद आहेत ते आपल्या गावापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत आणि त्याचे दुष्परिणाम तुम्ही आम्ही सर्वजण भोगतोय. आजची परिस्थिती बघितली तर खूप वेगळी आहे. आपल्याला आज आपण कोणत्या कोणत्या प्रश्नाला सामोरे जात आहोत तर सर्वसामान्य माणूस जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यासमोर अडचणी आहेत, कामगारासमोर अडचणी आहेत, व्यापाऱ्यांच्या समोर अडचणी आहेत आणि गेल्या पाच वर्षाच्या निर्णयामुळे ही सगळी मंडळी अत्यंत अडचणीत आलेली आहे.
सभेंचं तुफान माजवलंय. आजपर्यंत विरोधकांना पळता भुई थोडी करून सोडले आणि मला वाटतं सर्व आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना एक मुद्दा व्यासपीठ तयार करून दिलाय की त्यांच्या मागे कसं लागायचं. एकच फेमस डायलॉग, लावा नको व्हिडिओ, सगळ्यांच्या हवात आहेत. आता काय बोलणार, कुणाचं पितळ उघडं पाडणार आणि कुणाला उघडं करणार, काही शाश्वती नाही. मला वाटतंय चंदगड तालुका असो, आजरा तालुका असो, गडहिंग्लज तालुका असो, प्रत्येक गावात एकच कार्यकर्ता असेल, पण तो वाघ आहे. कारण हे कार्यकर्ते असेच हे जंगलातले वाघ असतात, ते वाघाबरोबरच जाणारे असतात.
आम्ही जरी बॅनरवर नसलो तरी अंदरुनी सपोर्ट केलेला आहे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर आघाडीच्या सर्व पक्षांना. कारण राजसाहेबांनी तसा विचार केलेला आहे. प्रत्येकाच्या मनात असं वाटतंय की उमेदवार उभा नाहीये, प्रचार कशाचा करतात. तुम्हाला.
आज या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या समोर दोन उमेदवार येत आहेत. एका बाजूला आपले खासदार धनंजय महाडिक साहेब आहेत की ज्यांना दोन हजार चौदा मध्ये आपण या देशात मोदी लाट असताना या कोल्हापूर जिल्ह्यानं ती लाट रोखून धरली आणि धनंजय महाडिक साहेबांना आपण लोकसभेत पाठवलं. आज मला सांगायला अतिशय आनंद होतो की इतक्या चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलं की ज्याची पोच पावती आज या देश पातळीवर त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा संसदपटू म्हणून देण्यात आली. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे या गोष्टीचा. अशा प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. आज आपल्या कामाबद्दल खासदार साहेब नक्कीच विस्ताराने बोलतील, पण मी फक्त एका वाक्यात तुम्हाला सांगेल, जे पवार साहेबांनी परवा सांगितलं, त्यांनी सांगितलं की धनंजय महाडिक हे खणखणीत नाना आहे, हे कधी खोटं ठरणार नाही. आपण आता त्यांना पुन्हा एकदा लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही आणि आम्ही करायचंय.
भीमा फेस्टिवल सारखा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. महिलांच्यासाठी झिम्मा फुगडीच्या स्पर्धा असतात, युवकांच्यासाठी दहीहंडीच्या स्पर्धा, लाखो रुपये बक्षीस मी देतो. आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, प्रत्येक दिवाळीला गेले पंधरा वर्ष झालं पंचवीस हजार कुटुंबांना दिवाळीच्या आदल्या दिवशी फराळ पोचल्याशिवाय दुसऱ्या दिवशी दिवाळीला धनंजय महाडिकांनी पंधरा वर्ष झालं लाडू खाल्लेला नाहीये. पंचवीस हजार कुटुंबांना फराळ देतो मी दरवर्षी. प्रत्येक वर्षी दहा हजार लोकांना नवीन कपडे दिवाळीला आम्ही देतो. मी काय टाटा अंबानीचा पोरगा नाही आहे, पण परमेश्वरानं मला जेवढी ताकद दिली तेवढा मी सामान्य लोकांसाठी प्रयत्न करतो. हे म्हणतात आम्ही काम करत नाही. माझी पत्नी अरुंधती महाडिक भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून पंधरा सोळा वर्ष झाले महिला सबल झाले पाहिजे म्हणून काम करते. आज बत्तीस पस्तीस हजार महिला घर बसल्या उद्योग करतायत. पापडाचा उद्योग चालू आहे, लोणची, मसाले, रेक्झिनच्या बॅगा, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या, गांडूळ खताचे प्रकल्प, शेळे मेंढ्याचे प्रकल्प, मधुमक्षिका पालन, शिलाई मशीन दोन अडीच हजार महिलांना दिलेले आहेत. किती काम करायचं? या देशातल्या सर्व नागरिकांना एकसंघ बांधून ठेवलं आणि सामान्यांपासून मोठ्यांपर्यंतचा विकास केला, त्यांना संधी द्यायची हे आपल्याला ठरवायचं आहे. खरं म्हणजे ताई, गेल्या वेळी आपल्याला एकोणीस हजार मतं कमी पडली या मतदारसंघात. त्याची कारणही होती दौलत आणि एव्हीएच. ते अच्छे दिन की हड्डीसारखं झालं होतं काम.
एव्हीएच बंद झाला पाहिजे आणि दौलत चालू झाला पाहिजे, ही चंदगडकरांची अपेक्षा होती. आणि आम्ही बी आपलं म्हटलं होईल काहीतरी, पण ते नेमकं आमच्या निवडणुकीत ते झालं नाही आणि त्याचा फटका आम्हाला बसला. पण एव्हीएच घालवण्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली आणि इतिहास घडलेला, हे सोपं नव्हतं. हे सर्वसामान्य या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आणि आमची सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. पण तुम्ही बघताय कशा पद्धतीनं त्याचा खेळ करण्याचं काम चालू आहे. आता नव्यानं प्रक्रिया सगळी सुरू झाली, एका चांगल्या कंपनीनं तो घेतला, त्याला विरोध करायचं काम चालू आहे. कशासाठी? महेशरावांनी सांगितलं तुमची क्षमता नाही आहे, मग कशासाठी तुम्ही त्याला विरोध करता? म्हणून मी सुरुवातीला सांगतो की जी कंपनी चांगल्या पद्धतीनं ती संस्था चालवणार असेल तर तुमचा खासदार धनंजय महाडिक त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहील आणि तो कारखाना चांगला चालला पाहिजे यासाठी पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करीन.